शेतकरी बांधवांनो, आज आपण राज्यातील 30 डिसेंबरचे soyabin bajarbhav पाहणार आहोत. आज राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला पाहूया. बाजार समितीनुसार आजचे soyabin bajarbhav. बाजार समिती भोकर इथं कमीत कमी 4090, जास्तीत जास्त 4200 आणि सर्वसाधारण 4145 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती अमरावती इथं कमीत कमी 3950, जास्तीत जास्त 4099 आणि सर्वसाधारण 4074 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती नागपूर इथं कमीत कमी 3800, जास्तीत जास्त 4240 आणि सर्वसाधारण 4130 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती मेहकर इथं कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 4240 आणि सर्वसाधारण 4130 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती यवतमाळ इथं कमीत कमी 3950, जास्तीत जास्त 4300 आणि सर्वसाधारण 4125 रुपयाचा भाव सोयाबीनला मिळाला. सर्वाधिक भाव बाजार समिती इथं आहे वाशिम, कमीत कमी 3940, जास्तीत जास्त 5300 आणि सर्वसाधारण 4450 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.